लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हवामान खात्याकडून सलग तीन दिवसापासून नाशिकसाठी वादळी गडगडाटी पावसाचा इशारा दिला जातोय. ग्रामीण भागात वादळी बेमोसमी पावसानं हाहाकार माजवला असला तरी शहरी भागात मात्र केवळ ढगाळ हवामान तयार होत असल्यानं वातावरणात कमालीचा दमटपणा जाणवत असल्यानं नाशिककर चांगलेच घामाघूम झाले आहे. कमाल तापमान अडतीस पूर्णांक एक तर किमान तापमान चोवीस पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. नाशिक शहरासह ग्रामीण भागात मागील चार ते पाच दिवसांपासून लहरी निसर्गाचे वेगवेगळे रूप बघायला मिळत आहे. शहरी भागात दोन दिवसांपूर्वी मध्यरात्री जोरदार वादळी पाऊस झाला होता. मंगळवारी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत साडेसात मिलीमीटर पाऊस मोजण्यात आलेला होता. त्यानंतर मात्र गुरुवारी शहराच्या मध्यवर्ती भागात सायंकाळी मध्यम सरींचा हलका शिडकावा झाला. पावसाचे वातावरण तयार होत असले तरी शहरी भागात सरींचा जोरदार वर्षाव दोन दिवसापासून झालेला नाही. उन्हाची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असली तरी दमट वातावरणामुळे जीवाच्या काहिलीचा अनुभव नागरिक सध्या घेत आहेत. शुक्रवारी जिल्ह्याच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.